नमस्कार मित्रांनो, LATUR PROPERTY HUB या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आपण आज पाहणार आहोत पाखर सांगवी आणि खाडगाव शिव रस्त्याच्या अगदी जवळ असलेली प्रॉपर्टी. आपण आता पाहू शकता ही प्रॉपर्टी खाडगाव आणि पाखर सांगवी शिवरस्त्याच्या अगदी जवळ आहे. हा तीस फुटाचा रोड आहे मित्रांनो. बाजूला पवार साहेबांचा लेआउट आहे, जिथं अडीच आणि तीन हजार रुपये स्क्वेअर फूट असा भाव आहे. ही प्रॉपर्टी आहे गुंठेवारी येणे झालेली पंचवीस बाय त्रेचाळीस अशी ही प्रॉपर्टी आहे. ज्यांना कुणाला ही प्रॉपर्टी पाहायची असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधा. ओनर याची किंमत दोन हजार रुपये प्रति स्क्वेअर फूट सांगत आहे. बैठकीमध्ये शंभर टक्के कमी होईल. तर आपण या चॅनलवर जर नवीन असाल तर या चॅनलला लाईक सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रॉपर्टीची जाहिरात करण्यासाठी आमच्याशी संपर्क साधू शकता. आम्ही जाहिरात करण्यासाठी कुठलेही चार्जेस घेत नाहीत. जय हिंद, जय महाराष्ट्र.